नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांचा महिमा आपल्या सर्वांना माहीतच आहे. स्वामींचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे एकच वाक्य ऐकून जणू आपल्या मनामध्ये प्रचंड शक्तीचा प्रचार होत असतो. असंच आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा यांच्या प्रभावशाली आणि चमत्कारिक मंत्र म्हणजे तारक मंत्र याबद्दल जाणून घेणार आहोत. आता मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं किंवा त्याची जी सेवा आहे ती कशी करायची, त्यानंतर तारक मंत्र करता जे आपण मंत्र करणार आहोत किंवा जो पठण आहे तो करणार आहोत त्यावेळेस कोणत्या चुका घ्यायच्या हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आज तारक मंत्र तुम्हा सर्वांना येतो, पण तारक मंत्राचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का नाही, तेच आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तारक मंत्राचा जर तुम्हाला अर्थ एकदा माहीत झाला तर तुम्ही न चुकता रोज एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही न चुकता पठण करणार आहात. आता तारक मंत्राचा अर्थ काय आपण ते जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. स्वामींचा तारक मंत्र म्हणजे व्यक्तीच्या आतील शक्तींना जागृत करणे. स्वामींचे तारक मंत्र हे स्वतः स्वामींनी स्वमुखाने भक्तांना दिलेली एक शाश्वती आहे. आता तारक म्हणजे काय आणि मंत्र म्हणजे काय ते बघू. तारक म्हणजे तारक म्हणजे तारून नेणारा किंवा तारणारा आणि मंत्र म्हणजे मनन केल्याने प्राप्त होणारी गोष्ट. आजकाल आपण बघतो की कोणतीही गोष्ट सकारात्मक दृष्ट्या जर सतत मनात ज्या येतात त्या पूर्ण होतात. म्हणून तारक मंत्राचा अनुभव खूप भक्तांना आला आहे. अगदी करोडो भक्त आहेत की त्यांना तारक मंत्राचा अनुभव आलेला आहे. तारक मंत्राचा अर्थ त्यांच्या शब्दातच दडला आहे. प्रत्येक संकटातून यशस्वीरित्या काढणारा तसेच प्रत्येक दुःखातून तारणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. स्वामींनी भक्ताला दिलेला एक हा चमत्कारिक मंत्र आहे. मनुष्य जीवन जगताना नाना प्रकारच्या चिंता, आजार, संकट, विचार या सगळ्यांनी बांधलेला असतो. पण मनाला चिंता, आजार, संकट, नकारात्मक गोष्टीपासून सकारात्मक विचाराकडे घेऊन जाणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणूनच तारक मंत्राला इच्छापूर्ती किंवा भयमुक्त करणारा मंत्र देखील संबोधलं जातं. श्री स्वामींच्या या तारक मंत्रामुळे प्रचंड शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. म्हणूनच दररोज लाखो करोडो भक्त भाविक अगदी न चुकता मनोभावे स्वामी समर्थ महाराजांचा स्वामींचे तारक मंत्राचे नामस्मरण करत असतात. आता आपल्याला तारक मंत्राचा अर्थ जाणून घ्यायचा आहे, तो पुढील प्रमाणे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे, प्रचंड स्वामी बळपाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरण ग्रामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अर्थात स्वामी स्वमुखाने भक्तांच्या मनाला ही शाश्वती देत आहेत की हे मना, तू कसलीही भीती किंवा किस कसलाही संयम बाळगू नकोस, कारण प्रचंड स्वामी बळ हे तुझ्या पाठीशी तुझ्या सोबत आहेत. अतर्क्य म्हणजे तर्क नसलेला, तर्क म्हणजे लॉजिक, कोणत्याही प्रकारचं लॉजिक मनात येऊ नको देऊ. संपूर्ण विश्वाने कोणत्याही तर्क किंवा लॉजिक न लावता भक्तांना स्वामींची अनुभूती दिली आहे. अवधूत म्हणजे अध्यात्मातील सर्वोच्च स्थिती, म्हणूनच स्वामींना अवधूत असे संबोधले जाते. स्मरणगामी म्हणजे मनामध्ये भक्तिभावी स्मरण करणारा. क्षणी जर तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारली तर स्वामी लगेच भक्तांच्या मदतीला धावून येतात. तो तारक मंत्र. हे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. ज्या ठिकाणी स्वामींचे वास्तव आहेत त्या ठिकाणी कोणत्याच गोष्टीची कमी नाही. स्वामी भक्त भक्तांचे भाग्य लिहितात. ज्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद अखंड असतो त्या तिन्ही लोकांचे भय त्यांना नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला नेऊ शकत नाही, असं या ओळीचा अर्थ आहे. त्यानंतर उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभा स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. त्याचा अर्थ बघू. अरे मना, तू उगाच घाबरू नकोस. कितीही मोठे संकट आले तरीही खचून जाऊ नकोस. त्या संकटांना सामोरे जायचे, त्याचा कसा सामना करायचा याचे सामर्थ्य स्वामी महाराज आपल्याला देतील. स्वामींची शक्ती व पाठबळ हे कायम आपल्या पाठीशी आहेत. ज्यावेळी स्वामी अक्कलकोटमध्ये वास्तव करत होते त्यावेळेस अनेक भक्तांना स्वामींनी मोठमोठ्या आजारातून अगदी मृत्यूच्या दारातून बाहेर काढले आहे. जणू जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातातील खेळ आहे आणि तू तर त्यांचा बाळ आहेस, त्यामुळं स्वामी असताना तू कशालाही घाबरू नकोस. हे म्हणा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अर्थ, स्वामीबद्दल दृढ विश्वास तसेच श्रद्धा असावी. निसंकोच पूर्ण मनापासून स्वामींची भक्ती केल्याने आपण स्वामी भक्त बनू शकतो. आयुष्यात आपल्या संकटांना वाईट काळापासून सामोरे जाण्यासाठी आपण भक्तिभावाने स्वामींचा धावा करतो आणि स्वामी देखील भक्तांच्या हाकेला मदतीला धावून येत असतात.
ज्या ज्यावेळी आपल्या प्रसंगांना धावून आलेल्या स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रतिती सातत्याने आठवण ठेवली पाहिजे. त्यामुळे घाबरू नका, यापुढे स्वामी सदैव तुमची साथ देणार आहे. त्यानंतर विभूती नमन नाम ध्यानाती तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडवी तया जया स्वामी घेती हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचामृत असे संबोधले आहेत. पंचामृत म्हणजे जीवनातील पाच अमृत. विभूती म्हणजे भस्म, नमन नाम म्हणजे स्वामीचे नामस्मरण, ध्यान सातत्याने मनाने स्वामींचे ध्यान करणे आणि तीर्थ म्हणजे सर्व काही पवित्र करणार. अर्थात दत्त संप्रदायामध्ये विभूतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यांचा महिमा साधारणतः सर्वांनीच अनुभवला आहे. स्वामींचे नामस्मरण हे देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे ध्यान. तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. म्हणून विभूती, नमन, नाम, ध्यान, नाम ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करतो, करण्यासाठी ठेवतो, ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नामस्मरण करून प्राशन करतो. स्वामी भक्त स्वामींना विच विसरले की ती तरी स्वामी त्यांना सोडत नाही. स्वामी भक्त स्वामींना विसरले तरीही स्वामी त्यांना सोडत नाही, कारण स्वामी आपले आयुष्य योग्य मार्गी लावतात आणि आयुष्याचे कल्याणच करतात. प्रत्येकाला वाटतं की मी सेवा करतो, मग सेवा करतो पण त्याचं फळ मला भेटत नाही. पण बघा, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच आपल्याला स्वामी महाराज देत असतात. आणि प्रत्येक वेळेस स्वामी महाराज तुम्हाला वाटतं की तीन वर्ष झाले, चार वर्ष झाले, माझे आयुष्य काही चांगलं चालू नाही, पण तुमच्यासाठी जो काळ आहे, जो चांगला काळ आहे तो महाराजांनी ठरवलेला आहे आणि त्या काळातच तुमच्या मनासारख्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे चिंता नसावी. माणसाने चिंता करण्याच्या ऐवजी चिंतन करावं. आता मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये जे तारक मंत्र आहे त्याचा अर्थ सांगितला आहे. हा अर्थ तुम्ही पूर्ण ऐका. बघा, तुमची सुद्धा तारक मंत्र म्हणण्याची जी इच्छा आहे ती होणार आहे. तुमच्याकडून शक्य असेल एक वेळेस, दोन वेळेस, जसं शक्य असेल तसं तुम्ही तारक मंत्राचं जे पठण आहे ते अवश्य करा. निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्याही इच्छापूर्ती आहेत त्या होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले जे सकारात्मक विचार आहेत ते सकारात्मक नकारात्मक विचाराकडून सकारात्मक विचार आपले होणार आहेत. आणि स्वतः सकारात्मक असणं, पॉझिटिव्ह असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी होता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.